यंदाचा कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे गावात जाणाऱ्या गणेशोत्सवासाठी चाकरमानी आहेत त्यांना टोलमुक्त पासची घोषणा केलेली आहे. परंतु हा टोल जो पास आहे, जो टोल मोफत पास आहे, ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आणि विशेषतः मीरा भाईंदर शहरातील जे कोकणात जाणार आहेत, जे गणेशोत्सवासाठीच विशेषतः जाणार आहेत, यांच्या जर गाड्यांसाठी किंवा प्रायव्हेट गाडी असू दे किंवा खाजगी गाडी असू दे किंवा टुरिस्टच्या गाड्या असू दे, ह्या गाडीसाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे या सर्व गोष्टीचा खुलासा आपण ह्या NavaRashtraच्या बातमीपासून करत आहोत. नमस्कार मंडळी, मी विजय काते, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. काही दिवसावरही गणेशोत्सव हा येऊन ठेपलेला आहे आणि चाकरमान्यांची चाहूल लागली आहे ती आपल्या गावाला जाण्यासाठी. आपला गणेशोत्सव हा आपल्या कुटुंबासोबत साजरा करावा यासाठी प्रत्येकजण आपली खाजगी गाडी असू दे किंवा ट्रॅव्हल्स वगैरे ह्या गाड्या बुक केल्या जातो. परंतु आज शासनाच्या मार्फत, सरकारच्या मार्फत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत मोफत पासेस देण्यात आले होते. पण हे पासेस देताना कोणकोणत्या गोष्टी आहेत, कोणकोणते नियमावली आहेत याचा आपण खुलासा करणार आहोत. आज आपण आहोत काशीमीराच्या वाहतूक विभागाकडे आणि काशीमीराचे जे वाहतूक विभागाचे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, नक्की त्यांनी कोणकोणता खुलासा केलेला, कोणकोणते नियम सांगितलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत राज्यात गणेशोत्सव साजरा होणार आहे आणि सदरचा हा उत्सव हा राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याने शासनाने सुद्धा यावेळेस प्रस्ताव मांडलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहीत आहे की मुंबईमधनं बरेचसे चाकरमानी हे कोकणामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जातात आणि त्या अनुषंगाने दिनांक 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबरपर्यंत जे भाविक कोकणामध्ये आपल्या वाहनामधून जाणार आहेत गणेशोत्सव साजरा करण्यात, त्या सर्व वाहनांना सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत जेवढे काही टोल आहेत त्या सर्व टोलमधून टोल माफी देण्यात आली आहे, पथकरातून मुभा देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक सुद्धा आम्हाला प्राप्त झालेले आहे आणि त्या अनुषंगाने माननीय CP सरांचे सुद्धा आदेश वाहतूक शाखा व सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांना प्राप्त झालेले आहे. विहित नमुन्याचं एक देण्यात आलेला आहे, नमुना देण्यात आलेला आहे, जो तुम्हाला वाहनांवर प्रथम दर्शनी भागावर चिटकवायचा आहे. त्यासाठी वाहनांची संपूर्ण कागदपत्राचं एक प्रत, झेरॉक्स प्रत आम्हाला हवी. त्यामध्ये वाहनाचं RC book, insurance, PUC आणि चालकाचं लायसन्स ही कागदपत्रे त्यांनी वाहतूक शाखेत किंवा कुठल्याही पोलीस स्टेशनला जमा करावी आणि त्या अनुषंगाने विहित नमुन्यात दिलेल्या फॉर्मवर संबंधित प्रभारी अधिकाऱ्याचं सही आणि स्टॅम्प, गोल सील या प्रकारे तो नमुना आहे. तो नमुना प्राप्त करून तुम्ही पथकरातून तुम्हाला सूट मिळेल.
सर, आतापर्यंत मीरा भाईंदरमधून काही अर्ज आलेत का आपल्या डिपार्टमेंटला?
आज पावे तो माझ्याकडे सकाळपर्यंत 65 वाहनांनी ती लाभ घेतलेला आहे आणि अजूनही बरेचसे लोक येत आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना तो फॉर्मॅट देत आहोत.